नाशिक महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दोन मधील आमदार निधीतून होणाऱ्या विकास कामांना वेग आला आहे. गेल्या दोन वर्षांपासून नाशिक महानगरपालिकेत प्रशासन राज चालू झाल्यानं महापालिकेच्या हद्दीत येणाऱ्या नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातील कोणताही भाग विकासापासून वंचित राहू नये यासाठी आमदार राहुल ढिकले यांनी पुरेपूर खबरदारी घेतली आहे. प्रशासन राज लागू असतानाही स्थानिक नगरसेवकांच्या पाठपुराव्याने प्रभाग क्रमांक दोन मधील अनेक विकास कामांची भूमिपूजने करण्यात येत आहेत. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक दोनच्या तुळजाभवानी चौक येथे सभा मंडप बांधणे आणि त्या अनुषंगाने विविध कामे करणे या विकास कामांचा भूमिपूजन सोहळा मराठा विद्याप्रसारक समाजाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्थायी समितीचे माजी सभापती उद्धव निमसे, माजी नगरसेवक सुरेश खेताडे, शीतल माळोदे, पूनम सोनवणे, राम संधान, सुवर्णा संधान, कैलास महाले, राजू जगताप, मुन्ना कापडणीस, विश्वास तांबे, शिंदे काका, सोनवणे साहेब, खांडेकर काका, मीरा गुंजाळ, पद्मानेताई, संजय पवार, सानप सर, ठाकरेताई, संतोष पाटील, निवृत्ती चव्हाण, विष्णू राजोळे, हलंडे साहेब, वाघ सर, विजू आहिरे, जयश्री जाधव, लता भालेराव, दिलीप निमसे, मनोज कोकरे यांच्यासह तुळजाभवानी चौकातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
फार मोठी महती आहे. दर बारा वर्षांनी येणारा कुंभमेळा असो किंवा गोदावरीच्या कुशीत वसलेलं नाशिक हे दक्षिणेची काशी म्हणून ओळखलं जातं आणि त्या धार्मिक वातावरणात वाढल्यामुळे आपल्याकडे मंदिरांचं खूप महत्त्व आहे. पूर्वीच्या काही मंत्रभूमी असलेली आज ही यंत्रभूमी म्हणून जगात सर्वात आशिया खंडात सर्वात वेगाने वाढणारं शहर म्हणून नाशिक शहर ओळखलं जातं. जसं शहर विकसित होतं तसं आसपासचा परिसर सुद्धा विकसित होतो आणि मग आपल्यासारखी छोटी छोटी उपनगरं तयार होतात आणि त्या लोकांना कुठेतरी एकत्र येता यावं, त्यांचे सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रम करण्यात यावे म्हणून महानगरपालिका प्रत्येक ठिकाणी एक ओपन स्पेस टाकत असते. आपण या ओपन स्पेसचा फार चांगला उपयोग केला आणि आई तुळजाभवानीचं मंदिर इथे बांधलं. खरं तर मंदिर हे एकात्मिकेचं, संस्कृतीचं एक महत्त्वाचं केंद्र मानलं जातं. त्या ठिकाणी पुढच्या पिढीवर संस्कार घडले जातात, रीतिरिवाज त्यांना कळतात. आपण हे मंदिर बांधलं आणि त्यानिमित्ताने सगळेजण एकत्र आले. या मंदिराच्याच प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी आमदार राहुल भाऊंनी सांगितलं की मी तुम्हाला सभामंडप देईल आणि आज त्यांचा शब्द त्यांनी पुरा केला.
त्यांना आतापर्यंत जो काही या प्रभागामध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी कोटीचा निधी मिळाला तो सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि गिरीश भाऊ मंत्री महोदय या सगळ्यांच्या सहकार्यातनं त्यांना एवढा मोठा निधी आणता आला. या निमित्तानं मी त्या सगळ्यांना आपल्या सर्वांतर्फे आभार मानतो, त्यांचा धन्यवाद देतो.
प्राण प्रतिष्ठा होती, राहुल भाऊ आले आणि सर्वांनी साकडं घातलं की मंदिर आमचं झालंय, सभा मंडप मंडप तुम्ही द्या. आणि त्या वेळच्या भाषणामध्येच त्यांनी डिक्लेअर केलं की आम्ही मी सभा मंडप तुमच्या मंदिरासाठी देणार आणि आज तो पूर्ण केला. त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या राहुल भाऊसाठी झाल्या पाहिजे. कारण आपण राजकारणामध्ये बघतो, अनेक लोक येतात, शब्द देतात, किती पूर्ण होतात आपण बघितलंय. पण राजकारणामध्ये ही एक सवय चांगली आहे की होणारं काम असेल तर हो म्हणावं, नसल होणारं तर नाही म्हणावं. थोडा वेळ राग येतो, परंतु लोकांची फसवणूक होत नाही, आशा लागत नाही. फसवणूक करणं आणि कोणाला आशा लावणं हे सर्वात राजकारणामध्ये वाईट आहे. आणि म्हणून जे काम आपल्याला होईल, होण्यासारखं आहे, करता येईल, त्याचे प्रयत्न तर सातत्याने लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही करत असतो. परंतु हे सर्व करत असताना अनेक वेळा निधींची अडचण असते, निधींची कमतरता असते. प्रभागाचा विस्तार फार मोठा आहे आणि विकास कामं करताना तो समतोल झाला पाहिजे, सर्व भागाला सारखा निधी गेला पाहिजे. विकास कामं करत असताना नुसते रोड, रस्ते, लाईट, पाणी, ड्रेनेज हे तर कामं आमच्या मूलभूत गरजा आहेत, ते करतोच. त्याचबरोबर परिसराचा समतोल, सामाजिक विकास, एक पवित्र भावना, एक धार्मिक वातावरण निर्माण करण्याची जबाबदारी सुद्धा लोकप्रतिनिधींबरोबर आपल्या सर्वांची आहे.